मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांनी सांगितलं, पण म्हणजे मातोश्रीला सांगून या. ते म्हणजे विचारून नाही, फक्त सांगून येतो. काय म्हणले? विचारून नाही, सांगून येतो, म्हणजे मी जाणार आहे. महाराज गेले मातोश्री जवळ, सांगितलं मी मर्यादा भैया साहेबांसोबत, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांसोबत वनवासाला जाणार. महाराज सांगितलं, गेला ना तर सेवा कर, काय हरकत नाही, सेवा करेल. पण म्हणले सेवा अशी करा की महाराज त्या ठिकाणी अशी सेवा करावी लागेल. महाराज लक्ष्मणाने सांगितलं कशी सेवा? सेवा म्हणजे अशी आठवणच येणार नाही, दुःख ज्याच्यापासून सेवेला व्यत्यय येईल अशा गोष्टीचा स्वीकारच करणार नाही. आणि अशी सेवा करेल, सेवेला कुठल्या गोष्टीपासून व्यत्यय येतोय म्हणजे झोप लागली, झोप येणार नाही अशा गोष्टीचा स्वीकारच करणार नाही. किती वर्ष? 14 वर्ष. कुठल्या गोष्टीपासून सेवेला त्या ठिकाणी महाराज व्यत्यय येऊ शकतो? झोपेपासून. म्हणले मग काय खाल्ल्यानंतर झोप येते त्या गोष्टीचा स्वीकारच करायचा नाही 14 वर्ष. काय बंधू प्रेम असेल तर बांधाला बांध नाही. 14 वर्ष आपल्या सेवेमध्ये झोपेमुळे जर भैयाच्या सेवेमध्ये व्यत्यय येत असेल तर त्या गोष्टीसाठी त्या सेवनच करायच्या नाही, फळच खायचे नाही, अन्न सेवन करायचं नाही. काय बंधू प्रेम असेल. आणि महाराज 14 वर्ष सेवेसाठी महाराज, हे बंधू प्रेमासाठी महाराज रामायण. पतिव्रता धर्म सीतेकडनं शिकावं. काय पतिव्रता धर्म महाराज? 14 वर्ष आताची सून गेली असती का महाराज? 14 वर्ष महाराज पतीच्या सेवेला. म्हणजे असे तुम्ही या जाऊन आळंदीला देऊला, मी राहते घरी. कोण आहे? तुम्ही जा. 14 वर्ष घरदाराचा त्याग केला महाराज. काय पतिव्रता धर्म असेल महाराज. हे उत्सव त्याच्यासाठीच आहे. आता काय, आता सगळे अवघडच झाले. मला ते जरा विनोदाची सवय महाराज. ऐका एक उदाहरण तरी सांगतो, पुसून मात्र कौशल्याच्या मांडीवरती प्राणत्याग केला, याला म्हणायचं पुत्रप्रेम. काय बापाचं प्रेम आहे. बऱ्याच ठिकाणी बापा भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने सुद्धा वसुदेवाने महाराज एवढ्या मोठ्या पाण्यातलं त्या ठिकाणी दुथडी भरून तिकडे नेलं, पुन्हा महाराज तिथल्या घेऊन आले महाराज इकडे, पुन्हा कारागृहात येऊन बसले. याला म्हणायचं पुत्रप्रेम, बंधुप्रेम, पतिव्रता धर्म, पुत्रप्रेम. महाराज सेवक कसा असावा हे सुद्धा रामाने शिकवलं. सेवक इथं सारखं म्हणा, चला की बाजण्या चला, हा, सुरू करायचं, चला भेटा.